आळते ग्रामपंचायतला 2025 मे पासून 8 महिने झाले, आज कायमस्वरूपी ग्रामसेवक नाही. 8 महिने झाले. जे कोटीच्या बाता मारतात, आम्ही कोटीचा निधी आणला, यापूर्वी आम्हीच केलंय, इथून पुढे आम्हीच करणार, त्यांना 8 महिने झाले कायमस्वरूपी ग्रामसेवक या आळते ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध करू शकले नाहीत. आता सध्या जे ग्रामसेवक आहेत, जे सूर्यवंशी साहेब म्हणून आहेत, त्यांच्याकडे प्रभारी चार्ज म्हणून आहे. सध्या ते रेंदाळसारख्या आमच्यापेक्षा दीडपट मोठं गाव असल्या त्यांच्यावर चार्ज आहे. ते त्यांचे गाव तुम्ही सध्या जिथं त्यांचे जॉईनिंग आहेत ते त्यांचा कारभार बघतील का आळते ग्रामपंचायत कारभार बघतील? 8 महिने झाला हा प्रोपगंडा चालू आहे. लोकांना मृत्यू दाखले वेळेवर मिळत नाहीत, जन्म मृत्यू दाखले मिळत नाहीत. तुम्हाला सांगतो, असेसमेंट उतारा मिळत नाही. जे काही ग्रामपंचायत कागदपत्र लागणार आहे, लोकांना हेलपाटे मारावे लागतात. ग्रामसेवकची सही 2 दिवसांनी मिळते, सरपंच सहीसाठी मळ्यात जावं लागतंय, नाही तर ग्राम कर्मचारी म्हणतोय मी आणून देतो. सरपंच काय ग्रामपंचायत येऊन बसत नाहीत, मासिक मिटिंग पुरताच फक्त ग्रामपंचायतमध्ये उपस्थित असतात. अशी दयनीय अवस्था सध्या ग्रामपंचायतमध्ये एवढी बिकट अवस्था आहे. आणि या आळते ग्रामपंचायतीची दखल घेण्यासाठी मी मंत्रालयामध्ये आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून तक्रार टाकली होती की आळते ग्रामपंचायत 8 महिने झाले ग्रामपंचायत इथं ग्रामसेवक अधिकारी नाही. या संदर्भात तक्रार टाकल्यानंतर याची दखल घेऊन तिथले पुण्याच्या आयुक्तांनी आळते गावासाठी या 12 तारखेला, या महिन्याच्या 12 तारखेला, डिसेंबर 12 तारखेला ऑर्डर केली आहे. पुण्याच्या आयुक्तांनी एका महिला अधिकारीची, भाग्यश्री नारायण केदार या महिलेची 12ला ऑर्डर केली आहे, आळते ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जॉईनिंग व्हा म्हणून आणि तुम्ही भुदरगड तालुक्यात तुमच्या जी ग्रामपंचायत तिथं रिलीव्ह होऊन तुम्ही हजर व्हा. परंतु राजकीय दबावपोटी, राजकीय भीतीपोटी आज सीओना फोन कोणतर करत आहे की महिला अधिकारी आमच्या ग्रामपंचायतमध्ये हजर करता कामा नये. राजकीय दबावपोटी ह्यांना यांचा स्वार्थ बघितला जातो, परंतु गावातील नागरिकांना काय याचा त्रास होत आहे, काय आर्थिक मानसिक त्रास होत आहे, याच्याशी यांना काही सुद्धा लेणं देणं नाही. तुम्ही बघू शकताय ऑर्डर कधी झाली आहे, कुणाची ऑर्डर आहे, सगळं आहे, तुम्ही बघू शकताय. त्या ग्रामपंचायत भुदा तालुका भुदरगडला या भाग्यश्री नारायण केदार या मॅडम म्हणून तिथे जॉईन होत्या, त्यांची पुण्याच्या आयुक्ताने आळते ग्रामपंचायत ऑर्डर केली आहे. मला सांगा, आता आधुनिक जग आहे, टेक्नॉलॉजीचं जग आहे, ऑर्डर झाल्या झाल्या ईमेल जिल्हा परिषद सीओना मिळालाच असेल, परंतु ही ऑर्डर रोखून ठेवण्यात आली आहे. त्या मॅडमला हजर केली जात नाही. फक्त कारण हे काय आहे की महिला अधिकारी नको. का महिला अधिकारी नको? महिलांची मतं चालतात आणि महिला अधिकारी नको, महिला कारभार करू शकत नाही. आज देशाच्या तुम्ही बघताय, भारत पाकिस्तान युद्धामध्ये दोन महिलांनी चांगलं आपले पायलटचं काम करून चांगलं युद्धामध्ये भूमिका बजावण्याचं काम महिलांनी केलं आहे. मग महिला अधिकाऱ्याची तुम्हाला काय अडचण आहे? तुमचं काय यामध्ये स्वार्थ आहे? महिला अधिकारी का नको? महिला अधिकारी काम करू शकत नाही? तर माझी विनंती आहे की प्रशासनाला, मुख्य कार्य सीओना आपण जर ह्या अधिकारी, महिला अधिकाऱ्यांना गावातील नागरिकांची जी आर्थिक मानसिक त्रास होत आहे, दाखले मिळत नाही, सह्या मिळत नाही, वेळेवर कामं होत नाही, लोकांचे गटारीचा पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, वेगवेगळे प्रश्न घेऊन इथे नागरिक येतात, परंतु प्रश्न मांडायचे कुठे? लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत उपस्थित नसतात. ही सध्या लोकनियुक्त सरपंचांची भूमिका तुम्हाला माहितीच आहे. गावात लोकनियुक्त सरपंच कधीही ग्रामपंचायत येऊन बसत नाही, फक्त मासिक मिटिंग पुरता कधीतरी एखादी फेरी मारून जायचं, त्यापुरतच लोकनियुक्त सरपंच उपस्थित असतात. आणि या महिला अधिकारी किंवा ताबडतोब या महिना अखेरपर्यंत म्हणजे येणाऱ्या 10 तारखेपर्यंत जर ग्रामसेवक हजर नाही झाल्यास जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर जर जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन साहेब यांनी जर याची दखल नाही घेतली तर आपल्या दालनासमोर महापरिवर्तन विकास आघाडीचे 5 ग्रामपंचायत सदस्य व आमचे सर्व नेते व शिलेदार घेऊन आम्ही आपल्या दालनासमोर आत्मदहन करणार आहे, याची दखल प्रशासनाने घ्यावी.